बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये हत्येचं सत्र सुरूच आहे, कारण गेल्या आठवड्यामध्ये विविध भागामध्ये झालेल्या 4 हत्या याच्यामुळे कोल्हापूर सध्या हादरून गेलेलं आहे. एकट्या शिरोळे तालुक्यात आठवडाभरात 3 तर गेल्या 9 महिन्यात 12 जणांच्या हत्या झाल्या. हातात कोयते, तलवारी आणि चाकू घेत गुंड दहशत माजवत आहेत. कोल्हापूर शहर आणि इचलकरंजीत सुद्धा हत्येच्या घटना घडतायत आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये कायद्याची भीती उरली नाही का असा प्रश्न उपस्थित होतोय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, सातत्यानं हे जे हत्येचं सत्र कोल्हापूरमध्ये होतं त्या संदर्भात पोलिसांनी कशा पद्धतीने दखल घेतलेली आहे?
रिद्धी, कोल्हापुरातल्या या गुंडांना आता कुणाचीही भीती उरलेली नाही असंच या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण रोजच अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या समोर येताना पाहायला मिळतात. एकीकडे अनेकांचे मोडदे त्या ठिकाणी पडताना दिसत आहेत, अनेक टोळ्यांचं युद्ध त्या ठिकाणी होताना त्या ठिकाणी पाहायला मिळते, तर दुसरीकडे अशा पद्धतीनं दिवसाढवळ्या अनेक भागांमध्ये कोयते, चाकू, एडके, तलवारी अशी शस्त्र जे आहेत ते नाचवत अनेक गुंड जे आहेत ते रस्त्यांवरती फिरताना दिसत आहेत आणि यांची भीती जी आहे ती पोलिसांची खरं तर या सगळ्यांनाच उरलेली नाही आहे. एकट्या शिरोळ तालुक्याचाच विचार करायचा झाला तर मागील 9 महिन्यामध्ये 12 खुनाच्या घटना ज्या आहेत त्या एकट्या शिरोळ तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत. अशाच पद्धतीच्या खुनाच्या घटना ज्या आहेत त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये सध्या होताना पाहायला मिळतात. यामध्ये क्षुल्लक कारणं रिद्धी असतात, ज्यामध्ये त्याला काहीही अर्थ नसतो, भांडणाला त्या कोणत्याही प्रकारचा अर्थ नसतो, मात्र अशा पद्धतीनं काही घटना ज्या आहेत त्या घडत असतात. तर दुसरीकडे गुन्हेगारी पार्श्वभूमी देखील वाढताना कोल्हापुरात पाहायला मिळते, ज्यामध्ये प्रामुख्यानं मी मगाशी ज्या पद्धतीनं उल्लेख केला, एडके आणि तलवारी अशा पद्धतीची शस्त्र घेऊन दहशत माजवण्याचा प्रकार आणि आपण आपल्या परिसरामध्ये एक गुंड आहे असं एक भासवण्याचा प्रकार जो आहे तो या सगळ्यांच्याकडून होताना सध्या पाहायला मिळतोय आणि यांना वेळीच त्या ठिकाणी रोखणं गरजेचं आहे. पोलिसांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या सगळ्यांची कशा पद्धतीनं पोलीस जे आहे ती दक्षता घेणार आहेत, या सगळ्यांवर कशी कारवाई करणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. दुसरीकडे हेच गुंड जे आहे ते अशा पद्धतीच्या बातम्यांचे देखील रील जे आहे ते बनवून आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती टाकत असतात आणि तेच अकाउंट जे आहे ते त्या ठिकाणी एखाद्या भाईचं अकाउंट असल्यासारखंच त्या ठिकाणी भासवत असतात. त्यामुळे निश्चितच अशी गुन्हेगारी प्रवृत्ती जी आहे ती कोल्हापूरमध्ये सातत्यानं वाढताना दिसते आणि याला रोखण्याचं आव्हान जे आहे ते पोलिसांसमोर असणार आहे. पोलीस या सगळ्यांच्यावरती कशा पद्धतीनं कारवाई करणार आहे हे पाहणं मात्र आता गरजेचं असणार आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी शेखर.